नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. अभ्यास छान चालू असेल आणि जोरात चालू असेल अशी मला खात्री आहे. त्याचबरोबर तुम्ही ग्राउंडही करत असाल. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहे तर ग्राउंडवर थोडीशी बाधा येत असेल, समजू शकते, पण कमीत कमी एक टाइम तरी ग्राउंड करा, कारण पाऊस इतकाही सकाळ संध्याकाळी येत नाहीये, तो बरोबर आपल्या वेळेनुसारच पडतोय, आपल्याला वेळ देतोय, त्यामुळे तुम्हाला ग्राउंड करायला काही हरकत नाहीये. अभ्यास मात्र छान करा. आज मी यासाठी व्हिडिओ बनवत आहे की पाच जानेवारी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी आपला जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. आम्ही हे खूप छान मोठ्या उत्साहात साजरा केला. त्याची थीम होती प्लास्टिक बंदी, म्हणजे बीट the plastic अशी थीम होती या वर्षीची. तर वन विभागाने आपापल्या एरियामध्ये जितकं प्लास्टिक आहे ते गोळा करण्याचा प्रयत्न केला, ते संपूर्ण कलेक्ट केला आणि एक संदेश दिला की प्लास्टिक वापरू नका, पर्यावरणासाठी खूप घातक आहे. तर त्यानंतर ते रियूज रियूज होत नाही त्याचा, आणि जास्तीत जास्त पोल्युशन कमी करण्याचा प्रयत्न करा, सार्वजनिक गाड्या वापरण्याचा प्रयत्न करा, अशा प्रकारे भरपूर प्रयत्न झाले. आता मी व्हिडिओ यासाठी बनवत आहे की पर्यावरण दिनानिमित्त गणेश नाईक, माजी आपले महाराष्ट्राचे वनमंत्री माननीय श्री गणेश नाईक साहेब यांनी आपल्याला एक आश्वासन दिले आहे. म्हणजे काल त्यांनी जे जी मीटिंग घेतली, जी सभा घेतली, ते जे लाईव्ह आले होते चंद्रपूर या ठिकाणी त्यांची सभा झाली. तर त्यांनी त्या सभेमध्ये असं सांगितलं आहे की येणाऱ्या भरतीमध्ये, म्हणजे ही सर्वांसाठी गुड न्यूज आहे की येणाऱ्या भरतीत हा शब्द वापरलाय, म्हणजे भरती ही नक्कीच ह्या वर्षी येणार आहे. येणाऱ्या भरतीत महिलांची पदे हे एकावन्न टक्के असणार आहे, म्हणजे एकावन्न टक्के महिला वनरक्षक भरले जाणार आहे. त्यामुळे ही एक महिलांसाठी पर्वणी आहे, नारी शक्तीला दिलेले हे एक आव्हान आहे, तर ते आपण सर्वांनी पूर्ण करायचे. जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग व्हावा यासाठी त्यांनी ही घोषणा केलेली आहे, कारण महिला कुठेतरी मागे पडताना दिसत आहेत वनरक्षक पदी, त्यामुळे वनरक्षक मध्ये सुद्धा म्हणजे वन विभागात सुद्धा महिला असाव्यात असं त्यांना वाटतं. कारण कालच एक तुकडी म्हणजे चार जानेवारी रोजी चार जाने चार जून रोजी एक एनडीएची पहिली महिलांची तुकडी बाहेर पडली. ते एक अगदी सन्मानकारक आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पर्यंत आला नसेल तर तो तुम्ही नक्की सर्च करून पहा. अंगावर काटा येणारा व्हिडिओ आहे अक्षरशः. म्हणजे ज्या त्या महिला आहेत, जी त्यांची पहिली एनडीएची टीम बाहेर पडली, दोन हजार बावीस साली सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की एनडीए मध्ये आता महिलांनाही प्रवेश दिला जाईल. तर जी पहिली तुकडी त्यांची बाहेर पडली तर ती अगदी अक्षरशः डोळ्यात पाणी येणारी किंवा अंगावर काटा येणारी आहे. त्यांनी अगदी अगदी खडतरपणे त्यांचं प्रशिक्षण पूर्ण केलं, त्या पास आउट झाल्या आणि त्यांची पहिली तुकडी बाहेर पडली आणि देशसेवेसाठी त्यात महिला तत्पर झाल्या. तर त्यांच्यासाठी खरंच एक सलाम आहे. ते नारी शक्तीसाठी एक खरंच उदाहरण आहे. ते तिथपर्यंत जाऊ शकतात तर आपण का नाही होऊ शकत, हे महिलांनी विचार करण्याची गरज आहे.
आता हा प्रश्न झाला महिलांचा. महिलांचे एकावन्न टक्के पदे भरणार आहे असं सांगितलं, याचा अर्थ असा नाही की पुरुषांना मागे ठेवले, पुरुषांनाही बरोबरीचं स्थान दिलंय. फक्त इतकंच झालंय की एक टक्के महिलांना जास्त दिली संधी दिली आहे. तर पाहूयात महिला किती मिळतात. तर नाहीच मिळाल्या तर पुरुष आहेतच आपले, पुरुषही आपले बरोबरीनं काम करत आहेत. अगदी त्यांच्या खांद्याला खांदा मिळवून आपल्या महिलांनी काम करावं यासाठी आपल्या साहेबांनी ही घोषणा केलेली आहे. याचा नक्कीच सर्वांना फायदा होईल असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांनी छान अभ्यास करा. भरती ही येणारच आहे. असे सारखे सारखे प्रश्न विचारू नका की भरती कधी येणार आहे, ही भरती येणारच नाही का, आमचं वय बार होत आहे. तर सगळ्यांचा विचार केला जातो मित्रांनो. सरकार आहे, सर्वांना, सरकारला सगळ्यांची काळजी आहे. त्यानंतर डिपार्टमेंटला सुद्धा काळजी आहे. रिक्त पदं काढण्याचं काम चालू आहे. आता डिपार्टमेंटल एक्झाम सुद्धा आपल्यासाठी सुरू केलेली आहे. त्यामुळे कुणी असं म्हणू नका की इथं आल्यानंतर प्रमोशन होत नाही किंवा डिपार्टमेंटल एक्झामच नाही. इथं आल्यानंतर तुम्हाला अभ्यास करायला वेळ मिळतो. त्यानंतर तुम्ही डिपार्टमेंटल एक्झामही देऊ शकता. त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे सेपरेट, तो तुम्ही नक्कीच पहा. तर हा झाला आपला forest guard विषय. तर थोडंसं मी एक मिनिटात तुम्हाला शेवटचं सांगू इच्छिते, शेवटपर्यंत सांगत राहील की अभ्यास चांगला करा, त्याचबरोबर ग्राउंडही करा आणि मराठीचा अभ्यास छान करा, इंग्लिशचा अभ्यास छान करा, ताण घेऊ नका. इंग्लिशचा अभ्यास कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवेल लवकरच. आता सध्या आमच्या हे एक्झाम सुरू आहेत, त्यामुळे थोडासा वेळ कमी मिळतो. तरीही मला जितका वेळ मिळेल, म्हणजे दोन तीन मिनिटं, पाच मिनिटं खूप झाले मला व्हिडिओ बनवण्यासाठी. तुमच्यासाठी मी तो वेळ नक्कीच काढेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. परंतु अभ्यास कोणी सोडू नका आणि अभ्यास हा करतच राहा. इतकं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.